नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. राजपूर पांडे गावात वीर जवान नानाजी शिंदे यांचे जल्लोषात स्वागत. आपल्या प्राणाची पर्वा न करता राष्ट्ररक्षणासाठी लढणाऱ्या, पेहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूर मोहिमेत धाडसी सहभाग नोंदविणारे वीर जवान नानाजी पांडुरंग शिंदे हे आपल्या गावी अभिमानाने परतले. त्यांच्या आगमनाने संपूर्ण राजपूर पांडेगाव देशभक्तीच्या घोषणांनी थारावून गेला. नानाजी शिंदे सध्या कुपवाडा येथे कार्यरत असून त्यांच्या तुकडीनं केलेल्या शौर्यदायी कामगिरीनंतर राजपूर पांडे गावात त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. रंगीबिरंगी रांगोळ्या, पुष्पसाज, वाजंत्री बँड आणि देशभक्तीपर गाण्यांनी साजलेली स्वागत मिरवणूक हे स्वागताचे वैशिष्ट्य ठरले. जय जवान, जय हिंद, भारत माता की जय अशा घोषणांनी गावांचा आसमंत दुमदुमून गेला. या स्वागताप्रसंगी राजपूर पांडे, उत्राणे, शिरपूरवडे, खामलोन, आसखेडा, नामपूर ह्या परिसरातील ग्रामस्थ, महिला वर्ग, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ नागरिक डी. डी. शिंदे यांनी भूषविले. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार दिलीप बोरसे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती मनीषा पगार, उत्राण्याच्या सरपंच हर्षदा पगार, शिवमुद्रा ग्रुपचे भाऊसाहेब अहिरे, जायखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सागर काळे, माजी सैनिक संघाचे प्रतिनिधी आणि ॲडव्होकेट रेखा शिंदे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात वारकरी संप्रदायाचे हरिभक्त परायण दौलत वाघ महाराज यांना आदर्श सेवारत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. विठ्ठल भक्ती आणि सामाजिक सेवेसाठी त्यांचे योगदान उल्लेखनीय असल्याचं यावेळी सांगण्यात आले. व्यासपीठावर शक्तीचं प्रतीक म्हणून नानाजी शिंदे आणि भक्तीचं प्रतीक म्हणून दौलत महाराज एकत्र असल्याचे हे दृश्य पाहून सर्वच जण भारावून गेले होते. भाऊसाहेब आहिरे यांनी आपल्या शब्दचित्रणातून उपस्थितांच्या मनांचा ठाव घेत, तर मनीषा पगार व आनंदराव पगार यांनी देशप्रेमाविषयी हृदयस्पर्शी भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला सेवानिवृत्त जवान, सैनिक संघटनेचे प्रतिनिधी आणि विविध मान्यवरांची उपस्थिती विशेष आकर्षक ठरली. या कार्यक्रमाचे नियोजन केले होते धर्मा आहिरे, हरिभाऊ आहिरे, ललित कापडणीस, विक्रांत आहिरे, भाऊसाहेब आनंदा आणि गावातील कार्यकर्त्यांनी. अशाच वीर जवानांच्या यशोगाथा पाहण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज 24. प्रखर न्यूजसाठी राजपूर पांडे येथून सतीश कापडणीस.